विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, इग्नाइट अकॅडमीत आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. इयत्ता 12वी पास असाल तर रेल्वेमध्ये नोकरीची सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 3445 जागा आहेत. आता या जागा ज्या आहेत या वेगवेगळ्या झोनच्या जागा आहेत. त्यामध्ये RRB Mumbai हा एक झोन आहे. अनेक विद्यार्थी विचारतात की सर, सर्वाधिक जागा ह्या RRB Mumbai झोनला आहेत, मग नेमक्या कोणत्या पदासाठी किती जागा आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, जाहिरात जर तुम्ही व्यवस्थित पाहिली तर त्याच्या शेवटी ही सगळी माहिती दिलेली आहे, प्रत्येक झोनची माहिती दिलेली आहे. पण तरी सुद्धा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक धावता आढावा घेऊया, कारण त्याच्यामध्ये काही शब्द आहेत ते विद्यार्थ्यांना समजायला थोडंसं कठीण जातंय, तेही सांगतो, काळजी करू नका. या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे 20 तारखेला, अर्थात 20 सप्टेंबरला. 21 तारखेपासून म्हणजेच 21 सप्टेंबरपासून फॉर्म भरायला स्टार्ट झालेत. 20 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहेत. जागांचा विचार केला तर बघा या ठिकाणी कमर्शियल कम तिकीट क्लर्क, त्याच पद्धतीनं account clerk cum typist, junior clerk cum typist आणि ट्रेन क्लर्क्स अशा पद्धतीने या ठिकाणी या चार पदांच्या 3445 जागा आहेत आणि या जागांमध्ये नंतरच्या काळामध्ये वाढ सुद्धा होऊ शकते. आता मुंबई RRBचा विचार केला विद्यार्थी मित्रांनो तर एक नीट लक्षात घ्या. आता यामध्ये हे मुंबई RRBचं स्ट्रक्चर किंवा ह्या जागा आहेत, एकूण जागा आपल्याला दिसत आहेत 699 जागा आहेत. ओके, मग आता ह्या 699 पैकी एक लक्षात घ्या, या ठिकाणी बघा कमर्शियल कम तिकीट क्लर्क म्हणजेच ह्याच पदाच्या सर्वाधिक जागा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. आता कमर्शियल कम तिकीट क्लर्कच्या जागा, आता या ठिकाणी बघा हे लेवल 3 मधलं पद आहे. आता याच्यामध्ये बघा CR आहे, SCR आहे आणि WR आहे. आता याचे अर्थ काय होतात लक्षात घ्या. आता रेल्वे अनेक वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून काम करते, लक्षात घ्या. मग ती सेंट्रल रेल्वे असेल, वेस्टर्न रेल्वे असेल, ठीक आहे. मग अशा पद्धतीनं या ठिकाणी CR म्हणजे हे सेंट्रल रेल्वे, SCR म्हणजे साऊथ सेंट्रल रेल्वे आणि WR म्हणजे वेस्टर्न रेल्वे. तर अशा पद्धतीनं या जागांचं विभाजन या ठिकाणी केलेलं आहे. मग आता कमर्शियल कम तिकीट क्लर्कचा विचार केला तर सेंट्रल रेल्वेला 372 जागा आहेत, साऊथ सेंट्रल रेल्वेला 21 जागा आहेत आणि वेस्टर्न रेल्वेला 104 जागा आहेत. म्हणजेच एकूण पदांचा विचार केला तर ते पद आहेत 497, हे लक्षात घ्या. कोणते? कमर्शियल कम तिकीट क्लर्कचे, ठीक आहे. आता 2 नंबरचा बघा अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट. आता सेंट्रल रेल्वेमध्ये याची 36 पदं आहेत आणि वेस्टर्न रेल्वेला याची 9 पदं आहेत, ठीक आहे. म्हणजे एकूण पदांचा विचार केला तर 45 पदं या ठिकाणी आहेत. त्याच पद्धतीनं ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या पदांचा विचार केला तर तीनही रिजनमध्ये याची पदं आहेत. सेंट्रल रेल्वेला या ठिकाणी 102 पदं आहेत, साऊथ सेंट्रल रेल्वेला 2 पदं आहेत आणि वेस्टर्न रेल्वेला या ठिकाणी 43 पदं आहेत. म्हणजे एकूण पदांचा विचार केला तर या ठिकाणी 147 जागा या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात.
आणि शेवटचं बघा ट्रेन क्लर्क्स. आता ट्रेन क्लर्कचा सेंट्रल रेल्वेला 8 जागा आहेत आणि वेस्टर्न रेल्वेला या ठिकाणी 2 जागा आहेत. अशा पद्धतीने इथे 10 जागा आहेत. ठीक आहे, एकूण जागा ज्या आहेत त्या आहेत 699. आता यामध्ये कोणत्या कॅटेगरीला किती किती जागा मिळालेल्या आहेत किंवा कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहेत याचाही उल्लेख या ठिकाणी आहे. पण तुम्ही जाहिरातीमध्ये हे तर सगळ्यांना समजतं, त्यामुळे हे काही सांगितलं नाही मी. पण एकूण पदं कोणत्या विभागात किती पदं आहेत, ठीक आहे, त्याची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. विद्यार्थी मित्रांनो, अजून काही तुम्हाला समजून घ्यायचं असेल, अजून काही माहिती हवी असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट टाका. पुढचा व्हिडिओ त्याच्यावरती नक्कीच मी आणि माझ्यासोबत आमची टीम आहे इग्नाइट अकॅडमीची, नक्कीच तुम्हाला तो पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल. फक्त कमेंट बॉक्समध्ये टाका तुम्हाला कोणती माहिती हवी आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, या RRB साठी खूप कमी दिवसामध्ये, आता कमी दिवस आहेत, कमी दिवसात खूप चांगली तयारी झाली पाहिजे. या अनुषंगाने इग्नाइट अकॅडमीची आपली ही एक online live plus recorded batch आहे जी 16 सप्टेंबरपासून चालू झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य काय, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर किती वेळा बघण्याची सुविधा आहे. इग्नाइट अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून ही बॅच जॉईन करा. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा आणि अशाच पद्धतीनं नवीन नवीन RRB NTPC video पाहण्यासाठी आजच हे YouTube channel subscribe करा.